हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर भावा बहिणींनो, आता माझं कुठं चुकतं ही मला तुम्ही सांगा बरं का. आता काही गोष्टी माझ्या चुकत असतील, मी म्हणत नाही की माझ्या काही गोष्टी चुकत नाही त्या म्हणून, नक्की माझ्या काही गोष्टी चुकत असतील या. पण भावा बहिणींनो, धोका मी तर तुम्हाला मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये काय सांगितलेलं आहे, मी आज नाही उद्या तर मी नक्कीच जाणार, मी आज नाही उद्या मी नक्कीच जाणार. पण विशेषतः म्हणजे काय आहे माहिती आहे का, माझा नवरा मला इथं सोडून गेलेला आहे का नाही, तर माझा नवरा ज्या दिवशी मला न्यायला येईल मी त्या दिवशी मी इथनं जाणार, ही मी म्हणलेलं आहे. तर भावा बहिणींनो, आई बापाच्या माघारी मोठ्या बहिणीचा एक आधार असतो, म्हणून मोठ्या बहिणीचा मी आधार घ्यायला म्हणजे माझ्या नवऱ्याने इथं घालवलं. कशासाठी घालवलं की बाबा हाय मोठी बहीण, मोठी बहीण हाय तिची, म्हणून मला इथं मोठ्या बहिणीपाशी इथं आणून घालवलेला आहे माझ्या नवऱ्याने. तर माझा नवरा काल निघून गेला मला इथं सोडून, पण त्याला पण म्हणजे त्याची आणि माझी भांडणं झाली, पण त्याला वाटलं नव्हतं की माझी बहीण बी मला भांडल, माझी बहीण पण मला भांडल असं त्याला कधी वाटलं पण नव्हतं. पण तुम्हाला सांगते आता कसं आहे माहिती आहे का, ह्या भरपूर ओव्हर गोष्टी चाललेल्या आहेत त्या, पण इथं पुरेपूर आहे ना. आता मी असं वागणं, मी अशी का वागते, ह्याच्या मागं बी काहीतरी कारण आहे, ती तुमच्या माहितीसाठी सांगते भाऊ बहिणींनो. आणि ती नक्की मी तुमच्यावर शेअर करणार, माझं जी मन आहे ना ही मी तुमच्यावर शेअर करणार. पण तुम्हाला सांगते, ज्या दिवशी माझी आई वारली ना, तुम्हाला सांगते ज्या दिवशी माझी आई वारली ना त्या दिवशी मी ऐकून म्हणजे सगळ्यांचं ऐकून घेणं ही बंद केलेलं आहे. जशा तसं मी वागाय चालू केलेलं आहे, पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते मी. त्यामुळं आहे ना, त्यामुळं मी कुणाचं ऐकून घेत नाही, म्हणून मी चुकीची म्हणजे आता मी काही लोकांना बदललेली दिसते, या माझ्यात बदल दिसतोय, ही दिसतोय, ती दिसतोय, कारण की मी गप बसायची कशामुळं. आता भरपूर ह्या स्वार्थी स्वार्थी जी माझी बहीण आहे ना, तिचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, तिचं असं म्हणणं आहे, आणि खरंच ती लय इतकी स्वार्थी आहे ना, लय स्वार्थी आहे. आता मला सांगा भाऊ बहिणींनो, तिनं लाखाचा बेड आणू द्या, नाहीतर 2 लाखाचा असू आणू द्या, नाहीतर 3 लाखाचा आणू द्या, नाहीतर 80,000चा असू द्या, ही काय बेड मी संग घेऊन जाणार आहे का माझ्या जातानी, किंवा तिचं जी कपाट तिनं आणलेलं आहे ती मी संग घेऊन जाणार आहे का माझ्या, किंवा ती हिचं घर आहे ही मी तो तिच्या माझ्या संग घेऊन जाणार आहे का, काय मी हिजे कुठल्या कुठल्या वस्तू मी हिच्या माझ्या संग घेऊन जाणार आहे. तुम्हाला सांगते का, रक्त निघस्तोपर्यंत मला मारलंय तिनं, हो का, रक्त निघस्तोपर्यंत ही माझी केस केस सगळे माझी की इसकाडले ती, हो का, माझी केस इसकाडली, मला रक्त निघस्तोपर्यंत मारलं. तुम्ही म्हणताल काय लावलंय का हाताला, पण काय नाही लावलं, हो का, हे का हे दिसतंय का तुम्हाला, बघा तुम्ही, हो का, हे का. तर मला तर भावा बहिणीनं आधीच तुम्हाला सांगते, मला श्वास घ्यायला त्रास आहे, मला मेंदूच्या गोळ्या चालू आहेत, मला जास्त बडबड पण जमत नाही किंवा ही पण जमत नाही, तरी पण मी एवढी बडबड करते, मी एवढी बोलते, ह्याला काहीतरी कारण आहे ती, आणि ती कारणं पण मी तुम्हाला 100% सांगणार. कारण की मी माझं जी काय सुखदुःख असेल ना, आता भावा बहिणीनं विषय कसा झाला माहिती आहे का, माझ्या नवऱ्यानं भांडणं झाली, माझ्या नवऱ्याची आणि माझी भांडणं झाली म्हणून मला इथं मोठ्या बहिणीची इथं आणून घालवलं, का तर माझी मोठी बहीण आहे म्हणून इथं आणून घालवलं मला. तर भावा बहिणींनो, ह्या ठिकाणी जर माझी आई असते ना, ह्या ठिकाणी जर माझी आई असते ना, तर ही माझी बहीण आहे का ना, मला एवढं जा जा म्हणते का नाही, जा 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 जा, तर भावा बहिणींनो हेच काय जा म्हणते, मी इथं एक सेकंद सुद्धा थांबली नसती. एक सेकंद कशाला म्हणतात ना, ही सुद्धा मी थांबली नसती, कारण की मी माझ्या आईकडे जाऊन राहिली असते. जी माझ्या मनातलं जी सुख दुःख आहे ना, ही मी माझ्या आई बरं शेअर केलं असतं किंवा मी माझ्या आईला सांगितलं असतं. तसंच मी काय गोष्टी विचार केला की बाबा जे माझ्या मनातलं जे काही दुःख आहे ना, ही माझ्या बहिणीबर मी सांगेन. पण इथं उलट झालं भावा बहिणींनो, माझा नवरा गेला मला इथं सोडून आणि बहीणच काय दक्षिणेवाली माझ्या मागं लागली, हात धुवून माझ्या मागं लागली, इथं बेडवर बसली माझ्या मागं लागतीय, खाटावर बसली माझ्या मागं लागतीय, त्या सोप्यावर बसली माझ्या मागं लागतीय, अशी करते भावा बहिणीनं ती. आणि आता तर हद्द पार केली तिनं. बघा तुम्ही हाना मार, म्हणजे पहिल्यांदा चुकी कुणाची आहे ही बघा तुम्ही, मग मला जे काय बोलायचं ती बोला तुम्ही भावा बहिणींनो. पहिली चुकी कुणाची आहे ही बघा. दुसरी गोष्ट, मी असं म्हणलं म्हणजे हा मी म्हणत असेल की मी जाणार, मी जाणार, मी नाही म्हणत नाही, मी माझ्या घरी तर जाणार 100% मी जाणार, पण कवा, ज्या दिवशी माझा नवरा मला इथं न्यायला येईल ना त्या दिवशी मी इथनं जाणार, तवर मी जाणार नाही. आता तिचं म्हणणं आहे का नाही, लय छाती ठोकून म्हणत होती मी पुण्याला जाणार आहे, मी पुण्याला जाणार आहे, मी पुण्याला जाणार आहे. तर भावा बहिणींनो मला सांगा, मला जर पुन्हा मुंबई करायचं असतं, तुमच्या माहितीसाठी सांगते, कारण की विषय काय झालाय माहिती आहे का, ज्या वेळेस मी नवऱ्याला भांडणं करून मी राहिली होती ना, एक वर्ष इथं राहिली किंवा माझ्या आईपाशी राहिली, त्यावेळेस पण अशीच भांडणं तडणं व्हायची, आईच्या इथं पण आईची माझी व्हायची आणि बहिणीची इथं पण बहिणीची माझी व्हायची. त्यावेळेसच भावा बहिणी, त्यावेळेस तर मी नवऱ्याकडे बी नव्हती, नवऱ्यापासून मी एक वर्ष लांब होती, नवऱ्याची माझी भांडणं झाले त्यावेळेसच मी पुन्हा मुंबई केलं असतं ना, किंवा रूम घेऊन राहिली असती, एवढा त्रास मी कशाला सहन केला असता तुम्ही सांगा ना मला. एवढा त्रास सहन करायची मला गरजच नव्हती ना, पण तरी पण मी का राहिली की बाबा हाय ती माझी कुणीतरी हाय ती, मला हाय कुणाचा तरी आधार, ह्या दृष्टिकोनातून मी राहिली भावा बहिणींनो. नाहीतर हे काय मला सांगते पुन्हा मुंबई पुन्हा मुंबई पुन्हा मुंबई. आणि तुम्हाला सांगते हिला म्हातारपणात एवढा हिला चळ भरलेला आहे ना, म्हातार डिंगरी झालेली, तुम्हाला सांगते आता मला सांगा भाऊ बहिणीनो, ह्या म्हातारडीच्या इथं बेडवर मी बसली, समजा मी इथं जर बेडवर बसली तर तिचा काय मी बेड उचलून नेणार आहे का? हा, हे मला एवढं जे हानमार करते कशासाठी करते, कशामुळं करते? काहीला मी माझे केस ही सगळे इसकाडले ते, हो का नाही का? माझे सगळे केस ही इसकाडले तीन, मला हानतीन मारतीन काय करतीन भावा बहिणींनो, का तर माझा नवरा मला इथं सोडून गेलाय म्हणून. हं? का माझा नवरा तर काय असं म्हणला बाई कायमची सोडून चाललोय किंवा काय झालंय किंवा काय झालं, आज नाही उद्या मी म्हणती असल. आमच्या दोघाचं तुम्हाला सांगते भांडण झालं होतं भावा बहिणींनो घरी, कशावरनं भांडण झालं हे पण तुम्हाला माहितीच आहे, बरोबर आहे का नाही? कारण की मी तुम्हाला सांगितलं होतं भांडणं कशामुळं झाले ती, कशामुळं नाही ती झाली ती. सांगितलं होतं का नव्हतं सांगा तुम्ही मला. मग त्या भांडणाचा फायदा तुम्हाला सांगते. आता ही ही स्वार्थी बाई घ्यायला लागली, ही जी स्वार्थी बाई आहे ना, ही बाई घ्यायला लागलेली, ही म्हातारडी आहे ना, ही म्हातारडी फायदा घ्यायला लागलेली आहे त्या भांडणाचा. बहीण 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 म्हणलं पण बहीण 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 म्हणायच्या नावाला कलंक आहे ही. तुम्हाला मी खरं सांगते, मी आज बोलते, बहीण आहे ना ही बहीण म्हणाय, मोठी बहीण म्हणायच्या नावाला कलंक आहे. तुम्हाला मला किती नावं ठेवायचे ठेवा किंवा काय. हा काय म्हणते, माझ्या घरावर कब्जा करून बसली, माझ्या घरावर कब्जा करून काय हिचं घर काय माझ्या नावा करून देणार आहे का ही बाई? हा, हिचं जे घर आहे ना ही काय माझ्या नावा करून देणार आहे का? ही नाहीच करून देणार ना माझ्या नावावर हे घर. का म्हणणार आहे बाया तू कब्जा केलाय म्हणल्यानंतर ना एखादी रूम तुला धर असं म्हणणार आहे का? सारखं तीन बार हे टोमणं. मी माझं शून्यातून यशस्वी मिळवलंय आणि मी ह्याव केलं आणि मी त्याव केलं आणि मी एक एक, मग आम्ही म्हणलं का की तू शून्यातून यशस्वी निर्माण केलं नाही किंवा तू तुझ्या जीवनातली प्रगती केली नाही किंवा तुझी प्रगती पाहून काय आम्ही जळतोय बिळतोय असं काय आहे का कुठल्या गोष्ट? तर सांगा ना तुम्ही मला भाऊ बहिणींना. हा काहीच नाही ना. आता हा तिनं तिच्या जीवनात प्रगती केली ह्या चांगलीच गोष्ट आहे, त्यात काही वाईट नाही, त्यात चांगलीच गोष्ट आहे भाऊ बहीण तिच्या जीवनात तिच्या प्रगती केलेली आहे. पण ह्या गोष्टीचा सगळ्यालाच आनंद आहे, पण तिचा दृष्टिकोन बघण्याचा वेगळा आहे. तिचं काय म्हणणं असतं माहिती आहे का, की माझं भगवान आहे, माझं भगवान आहे, माझं भगवान आहे, माझं भगवान आहे, आम्ही सुखाने खातो ती भगवान काय. आता ही सुखाने खाते ही कुणाला बघवत नसतं का? ही जी सुखानं खाते ना ही काय कुणाला बघवत नाही असं असतं का भाऊ बहिणींनो? का हिच्या तोंडातला घास. हा आता हिथून पाठीमागच्या गोष्टी जी होत्या ना ही वेगळ्या होत्या, कारण की मी स्वतः होऊन यायची, आनंदाने यायची, आनंदाने जायची, किंवा भांडणं झाली तरी मी स्वतःहून यायची, स्वतःहून जायची. पण आताची गोष्ट काय, माझा नवरा इथं मला सोडून गेलाय भावा बहिणींना भांडणात. तर भांडणात माझा नवरा इथं मला सोडून गेलाय म्हणल्यानंतर ना मी जितक्या दिवस, 4 दिवस राहीन, 5 दिवस राहीन, 10 दिवस राहीन किंवा 15 दिवस राहीन, जवळ माझा नवरा येत नाही तवर मी इथं राहणार. मग आता मी इथं राहणार म्हणल्यानंतर ना मी 2 घास तर हिचं खाणारच आहे ना, बरोबर आहे का नाही? तर मग शेवटी हे ना तरी कशाला म्हणायला की फुकट बसून खाती आमचं. तर भावा बहिणीनं माझं मी जे काय माझ्या हातात काम पडेल ते मी काम बी करत राहते. आता हे काय म्हणते, इथून पाठीमागं केलं नाही, इथून पाठीमागं केलं, ह्या का इथून पाठीमागं मी केलं किंवा न केलं ह्याचं मला काढायचं पण नाही बघा. तुम्हाला सांगते, इथून पाठीमागं मी काम केलं किंवा नाही केलं ही मला काढायचं नाही. पण आताची गोष्ट काय आहे, मी काम करते ह्याचं कारण काय आहे की बाबा 4 घास मी तुझ्या घरातलं खातीये, बरोबर आहे. माझा नवरा जिथं सोडून गेला का ना, हा आता ही आदल माझ्या नवऱ्याला मला घडवायची. पण ह्यात विशेषतः काय झालंय माहितीये का, ही जी माझीच लागले ती भांडणं. तर भांडणं कशावर, हिचं काय म्हणणं की आम्ही सुखाने खातो ते खाय नाही आणि माझ्या पुरींवर ह्याचा परिणाम. कशाचा पुरींवर परिणाम? काय आम्ही म्हणतो का तुझ्या पुरींला अभ्यास करू नको, किंवा आम्ही म्हणतोय का की बाया हे करा किंवा ती करा असं म्हणलंय का, किंवा आम्ही कुठल्या गोष्टीला हट्ट त्या पुरीला हाडीक जिडे करतोय, अशी काय कुठली गोष्ट आहे का भाऊ बहिणींना? तर का मला रक्त येतोपर्यंत ना मारलेला आहे.